हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता तुमचे माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. खूप दिवसांनी व्हिडिओ करते. आम्ही गेलो होतो वाईला आणि वाईमध्ये गेल्यावरती मुलींना फिरवायला घेऊन गेले होते मी बाहेर. सो सगळ्यात फर्स्ट मी नारियल पाणी पिलं आणि then आरूला पिझ्झा खायचा होता, त्यासाठी खास करून आम्ही बाहेर आलो होतो. सो then तिला पिझ्झाची ट्रीट दिली, कारण खूप दिवसांपासून ती पिझ्झा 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 चालू होतो. मी बनवलासुद्धा नव्हता खूप दिवस. सो वाईमध्ये आलो आहे आणि हे एक प्लेस आहे की जिथे आम्ही येऊन नेहमी पिझ्झा खातो. तर तिथे येऊन आम्ही पिझ्झा खाल्ला. छोटू बघा ना माझी किती ती गोड आहे ती, कसं छान कॉफी पिली, then सँडविचसुद्धा खाल्ली आणि हा होता सीन. Then आम्ही निघालो, आमच्या इथे आला होतं फनफेअर. सो तिथे मुलींना थोडंसं खेळवावं म्हणून मी घेऊन गेले होते. एकटीच गेले होते मी. मला खूप दमायला झालेलं खरं सांगते, कारण की असं दोघींना एकट्याने हँडल करणं आता मला सवय नाही आहे. आणि त्यात आता इशू तिचं टॉडलर एज आहे, सो ती खूपच दमवते. आराध्या ऐकते पण ईशान्वी अजिबात ऐकत नाही. सो त्यांना घेऊन बाहेर जाणं म्हणजे it's a big task for me nowadays. आणि then थोडंसं इकडे तिकडे फिरवलं, then आम्ही वापस घरी आलो. आणि असे जे काही मी शूट केलं आहे थ्रू आउट माय वाईची ट्रिप, मी तुम्हाला छोटे छोटे व्हिडिओजमध्ये पोस्ट करेन. होपसो तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल, कारण ते होप्सच आहेत, कोणी करतच नाही. Forget it. माझ्या आरुने मला सांगितलेलं आहे, मम्मा कोणी लाईक करू दे नको करू दे, आपण व्हिडिओज बनवूया, कारण की ज्यावेळेला मी मोठी होईन ना त्यावेळी मला हे व्हिडिओ बघता येतील. कारण की माझ्या चॅनलवरचे सगळे व्हिडिओ माझ्या मुलगीने बघून काढलेले आहेत आणि आता ते संपलेत. तरी 1000च्या पर्यंत माझे व्हिडिओज आहेत, तरी पण ते संपलेले आहेत आणि आता ती बघून बघून बोर झाली आहे. सो आम्ही नवीन मेमरीज क्रिएट करत आहोत आणि होप सो आमच्या मेमरीज तुम्हालासुद्धा आवडतील, तुम्हालाही कुठेतरी रिलेट करतील आणि तुम्ही खूप खूप प्रेम दाखवाल आमच्या व्हिडिओजना. आणि अशा प्रकारे मी ह्यांचे जे क्षण आहेत, ह्यांच्या आयुष्यातले सोनेरी क्षण मी कॅप्चर केलेले आहेत आणि माझ्यासोबत साठवून ठेवलेले आहेत. Thank you, bye.